नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, उद्यापासून शारदीय नवरात्रीला सुरुवात होते. तर आपण बघणार आहोत की यावर्षी देवी आईचं आगमन हत्तीवर स्वार होऊन आहे. हे वाहन कोणते शुभ संकेत देतं आणि याचा काय परिणाम हे आपण व्हिडिओत बघणार आहोत. देवीच्या आगमन आणि प्रस्थानाचं वाहन हे दरवर्षी वेगवेगळं असतं आणि प्रत्येकाचे महत्त्वही आहे. हिंदू धर्मात नवरात्र हा सण मोठ्या श्रद्धेने भक्तिभावाने साजरा केला जातो. वर्षभरात 4 नवरात्र असतात, त्यापैकी शारदीय नवरात्र सर्वात महत्त्वाची मानली जाते. हिंदू कॅलेंडरनुसार यावर्षी शारदीय नवरात्र 22 सप्टेंबर म्हणजेच उद्यापासून सुरू होत आहेत. त्यांचं महत्त्व म्हणजे चतुर्थी तिथी वाढल्यामुळं नवरात्र 9 ऐवजी 10 दिवस साजरी केली जाईल. दरम्यान देवीच्या आगमन आणि प्रस्थानाचं वाहन हे दरवर्षी वेगवेगळे असते आणि प्रत्येकाचे महत्त्वही आहे. ज्योतिषशास्त्रानुसार यावेळी देवी माता हत्तीवर स्वार होऊन येणार आहे. तर या वाहनाचे महत्त्व, त्याचे शुभ संकेत, नवरात्रीच्या तारखा आणि घटस्थापनेचा शुभ काळ जाणून घेऊया. देवी आईचे वाहन. देवी पुराणात उल्लेख आहे की नवरात्र सुरू होण्याच्या दिवशी देवीचे वाहन निश्चित होते. देवी पुराणातील एका श्लोकात म्हटले आहे की शशी सूर्य गजुस्त्रा शनी भूमे तुरुंगमे, म्हणजे जर नवरात्र रविवारी किंवा सोमवारी सुरू झाली तर देवी हत्तीवर स्वार होऊन येते. यावर्षी शारदीय नवरात्र सोमवारी सुरू होत आहे, त्यामुळे देवी आई हत्तीवर स्वार होऊन पृथ्वीवर येईल. धार्मिक श्रद्धेनुसार हत्तीवर स्वार होऊन देवी आईचे आगमन अत्यंत शुभ मानलं जातं. हे वर्षभर चांगला पाऊस पडेल आणि शेतकऱ्यांना भरपूर पीक मिळेल असं दर्शवतं. तसंच देशात आणि जगात स्थिरता आणि शांती राहील, राजकीय अस्थिरता कमी होईल आणि लोकांच्या आयुष्यात सकारात्मक बदल दिसून येतील. हत्तीवर स्वार होऊन आलेल्या देवी आईचे आगमन तिच्या भक्तांना आनंद, समृद्धी आणि यश प्राप्त करून देते. शारदीय नवरात्री घटस्थापना मुहूर्त 2025. शारदीय नवरात्र अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीला सुरू होते. यावेळी प्रतिपदा तिथी 22 सप्टेंबर रोजी पहाटे 1:23 सुरू होईल आणि 23 सप्टेंबर रोजी पहाटे 2:55 चालेल. घटस्थापनेचा शुभ मुहूर्त सकाळी 6:09 ते 8:06 असेल. त्याचवेळी कलश स्थापनाचा शुभ मुहूर्त सकाळी 9:11 ते 10:43 आहे. शिवाय घटस्थापनेचा अभिजित मुहूर्त सकाळी 11:49 ते दुपारी 12:38 असेल. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही नवरात्रीची घटस्थापना या प्रकारे आणि या मुहूर्तावरती करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. जर तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.